अनुसूचित जातीविषयक कल्याणकारी धोरणाचा मातंग समाजाच्या व्यक्तींना योग्य प्रमाणात लाभ पोहोचवण्यासाठी त्यांचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक विकास होण्याकरता क्रांतिवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. क्रांतिवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाच्याद्वारे मंजूर शिफारशीची अंमलबजावणी करणे तसेच मातंग समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र उभारणे व महामंडळामार्फत करण्यात आलेल्या शिफारशीसाठी शासनाने 60 कोटी निधी मंजूर झाल्याबाबतची माहिती साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाने दिली आहे. धन्यवाद.